नमस्कार मित्रांनो मी उदय स्वागत करतो आपल्या सर्वांस चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओ मध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबनेल पाहितलं टायटल वाचलं होम मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव शंभर टक्के होणार साडे चार हजार पार पण पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजरामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाज बाजार सोयाबीनचा हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे हा भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक का बांधव या ठिकाणी विचारत आहे अखेर पंधरा सप्टेंबर नंतर आता असं काय घडणार आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार साडे चार हजार पावणार या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला या ठिकाणी ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट कि आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार साडे चार हजार पार पण पन पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये दे असं काय घडणार आहे की ज्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये बाजार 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 सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार साडेचार हजार पार बाजा तर मित्रांनो या प्रश्नाचं आता उत्तर घेऊयात की अखेर पंधरा सप्टेंबर नंतर असं काय घडणार आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के होणार साडे चार हजार लक्षात घ्या मित्रांनो जर आपण सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मोदी सरकारने नुकत्याच संपलेल्या कॅबिनेट मीटिंग मध्ये या ठिकाणी ऐतिहासिक महानिर्णय घेतला या महानिर्णया अंतर्गत मोदी सरकार लवकरच या ठिकाणी नाफेडद्वारा सोयाबीनची महा खरेदी सुरू करणार आहे आणि मोदी सरकारने सोयाबीनची महा खरेदी सुरू केली तर लक्षात घ्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार कारण या ठिकाणी जर आपण हमी भाव बघितला तर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल आहे सरकार खरेदीमध्ये उतरली की या ठिकाणी वडताण होणार आणि बाजारभाव तुम्हाला या ठिकाणी पाच हजार पार जाताना दिसणार दुसरीकडे महत्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की अमेरिके अमेरिकेसारखा जो देश आहे मित्रांनो तिथं सोयाबीनची जी आवक आहे ती पंधरा तारखेपासून सुरू होणार अमेरिकेतील उत्पादन वाढणार बाजारानं ग्रहीत धरले तेवढी त्या ते ठिकाणी घसरण झाली पण आता जे काय होणार ते आपल्यासाठी चांगलं कारण अमेरिकेत उत्पादन जरी वाढलं तरी बाजारभाव वाढणार अमेरिकेत उत्पादन घटलं तर बाजारभाव प्रचंड वाढणार एवढाच फरक आहे म्हणून पंधरा तारखेनंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के सी वरती आता साडे दहा डॉलर प्रतिभूस पार जाणार आणि अमेरिके सिबॉट वरती जर साडे दहा डॉलर प्रतिबुशेल पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव पोहोचला तर लक्षात घ्या मित्रांनो की सोयाबीन ही आंतरराष्ट्रीय कमोडिटी जगात भाव वाढला की देशात भाव वाढतो शिवाय मोदी सरकारची महाखरेदी या दोन अनुकूल कारणांमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजीची चाहूलन सुरुवात होऊन सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा सप्टेंबर नंतर आता शंभर टक्के जाणार मित्रांनो चार हजार पाचशे पार कारण सध्या बाजारभाव पातळी चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान या शेदोनशे जी, जी, जी सुधारणा पंधरा सप्टेंबर टक्के अपेक्षित कंडिशनची सर्वात महत्वाची पंधरा सप्टेंबर नंतर या ठिकाणी साडेचार हजाराचा भाव जरी मिळाला तर आपल्या जखमा काय भरून निघणार नाहीत वेदना कमी होईल ती वेगळी गोष्ट पण लक्षात घ्या ही सुरुवात आहे भविष्यात पाच हजाराचा भाव पण मिळू शकतो आणि जर सगळं काही ठिकठाक झालं तर आपल्याला जो हवाभाव आहे कमीत कमी सहा हजाराचा तो पण मिळण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते पण सध्या लक्षात घ्या की पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार साडेचार हजार पार करा, करा, तर मित्रांनो ही सध्याची असणारी संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवून शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन ला ऑल करायमुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर मित्रांनो आशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार